नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय मराठी कविता एकविसावी या काळाच्या भाळावरती. आज आपल्याला या कवितेचा अभ्यास स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा तसेच उपप्रश्न, व्याकरण याचा अभ्यास करून ही कविता अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक समजून घ्यायची आहे. स्वाध्यायानंतर आपण कवितेच्या मागे दिलेले व्याकरण आणि गृहपाठसुद्धा पाहणार आहोत. स्वाध्यायाला सुरुवात करण्या अगोदर आपण प्रस्तावना बघूया. कवी आहेत उत्तम कोळगावकर. जन्म एकोणीसशे एकोणपन्नास. ग्रामीण परिसराशी निगडीत अशा अनुभवातून व प्रतिमासृष्टीतून चिंतनशील कविता रचणारे कवी. अनेक मासिकातून काव्यलेखन, जंगलझडी, तळपाणी हे काव्यसंग्रह आणि छप्पापाणी हा बालकवितांचा संग्रह प्रसिद्ध. आता या कवितेच्या माध्यमातून कवीला नेमके काय सांगायचे आहे, तर कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर आपण श्रमाची तयारी ठेवावी. येणाऱ्या अडचणींना, समस्यांना न घाबरता सामोरे गेलो तर अशक्य असे काही नसते, हे या कवितेतून कवीने स्पष्ट केले आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यास कवी सांगत आहे? उत्तर, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कवी सांगत आहे की तू या काळाच्या भाळावर तुझ्या कर्तृत्वाच्या तेजाचा टिळा लाव. तुझ्या कष्टातून या ठिकाणी मानवतेचा मळा फुलव. रोज तू नवीन स्वप्ने पहा. तुझ्या स्वप्नापर्यंत जाणाऱ्या वाटेवर काटे असले तरीही तू पुढे जात राहा. कितीही संकटे आली तरीही मागे फिरू नको. अंधाराला दूर करून सगळीकडे तुझ्या तेजाचा प्रकाश पाड. असे प्रयत्न कवी स्वप्ने साकार करण्यासाठी सांगत आहेत. दुसरा प्रश्न आहे आ, पानकळा नाचत केव्हा येईल असे कवीला वाटते? उत्तर, काट्यामधल्या वाटांमधून जेव्हा तू चालत पुढे पुढे जाशील तेव्हा या वाटा तुला पाऊस भरल्या नभाकडे अलगद घेऊन जातील, तुझ्या स्वप्नापर्यंत पोचवण्यास मदत करतील. तेव्हा उन्हाच्या झळा सरून जातील आणि पानकळा नाचत येईल असे कवीला वाटते. तिसरा प्रश्न आहे ई, नवीन दिशा शोधायला कवी का सांगत आहे? उत्तर, तू नवीन वारे घेऊन यावे, नवीन दिशा घेऊन यावे आणि तुझ्या करणीमधून धरणीवरच्या प्रत्येक शिळा गाऊ लागाव्यात. हे सारे व्हावे म्हणून कवी नवीन दिशाला म्हणून कवी नवीन दिशा शोधायला सांगत आहेत.
अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा या ओळीचा अर्थ सांगा. उत्तर, अज्ञानाच्या, विषमतेच्या आणि बुरसटलेल्या प्रथांच्या अंधकारात इथली मानवता झाकोळली आहे. नवीन तरुण पिढीने अपार कष्ट करून नवविचारांनी बाग फुलवायला हवी. अथक कष्टानेच इथल्या माणुसकीची मळा फुलणार आहे. तेजस्वी विचारांचे शिंपण करून कष्टाने मानवतेचा मळा फुलवावा अशी कवीची अपेक्षा आहे. प्रश्न तिसरा, मानवतेचे कार्य केलेल्या एका व्यक्तीच्या कार्याची माहिती आठ दहा वाक्यात लिहा. आता आपण मानवतेचे पुजारी, मानवतेचे अगदी मनोभावाने कार्य करणारे बाबा आमटे यांची माहिती पाहूया. बाबा आमटे यांचा जन्म सव्वीस डिसेंबर एकोणीसशे चौदा रोजी वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव देवीदास आमटे व आईचे नाव लक्ष्मीबाई आमटे होते. त्यांचे वडील मोठे सावकार होते. घरी संपत्तीचा अंबार होता. बालपणीच मुरलीधर यांचे टोपण नाव बाबा ठेवले गेले होते. बालपणापासून बाबा फार दयाळू होते. महाराष्ट्रात अनेक साधुसंतांनी, देशभक्तांनी व समाजसेवकांनी इथल्या रंजल्या गांजल्या माणसांची मनोभावे सेवा केली. त्यात बाबा आमटे यांचे कार्य मानवतेची शान उंचावणारे आहे. मालगुजाराच्या श्रीमंत घराण्यात जन्माला आलेल्या बाबांनी वकिली ठोकरून कुष्ठरोग्यांची अविरत सेवा केली. त्यांच्यासाठी वरोरा येथे स्वयंपूर्ण आनंदवनाची निर्मिती केली. झडलेल्या हातांना काम देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले. समाजाने टाकलेल्या मानवांना प्रतिष्ठा दिली. बाबा आमटे आणि साधनाताई आमटे यांनी कुष्ठरोग्यांची सेवा हे जीवनव्रत अंगीकारले व प्रतिकूल परिस्थितीवर जिद्दीने मात करून मानवतेची पूजा केली. बाबा आमटे हे मानवतेचे पुजारी होते. गरिबांचे दुःख त्यांना असह्य व्हायचे. परिवाराचे ते एकुलते एक अपत्य होते, त्यामुळे त्यांचे फार लाड व्हायचे. वयाच्या चौदाव्या वर्षी वडिलांनी त्यांना एक बंदूक भेट दिली होती. त्या बंदुकीने बाबा छोट्या मोठ्या जंगली प्राण्यांची शिकार करायचे. जेव्हा ते अठरा वर्षाचे झाले त्यांना वडिलांनी एक अँबॅसिडर गाडी भेट दिली होती. त्यांना नीच जातीच्या मुलांसोबत खेळण्यास कधीच मनाई केली गेली नव्हती. स्वतः बाबांना ही जातीव्यवस्था मान्य नव्हती. अशा प्रकारे आपण बाबा आमटे यांच्या कार्याविषयी थोडक्यात माहिती लिहिली आहे. प्रश्न चौथा, तुमची इतरांना मदत होईल असे कोणते चांगले काम तुम्ही करू इच्छिता ते सविस्तर लिहा. आता आपण असं एकच काम करू शकत नाही, वेळेनुसार आपल्या कामामध्ये वेगळेपण येऊ शकते. गरीब विद्यार्थ्याच्या फी भरण्याच्या अडचणी सोडवणे. जेव्हा आपण शाळेत असतो तेव्हा बरेच गरीब विद्यार्थी फी भरत नाही, तेव्हा आपण त्यांना फी भरण्यामध्ये मदत करू शकतो. गरीब विद्यार्थ्यांना पुस्तके व वह्या पुरवणे.
आपल्या वर्गामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला असे काही विद्यार्थी असतात की त्यांना पुस्तके किंवा लिहिण्यासाठी वह्यासुद्धा मिळत नाही, तेव्हा त्या पुरवून आपण त्यांना मदत करू शकतो. अशिक्षितांना अक्षर ओळख शिकवणे ही सुद्धा एक मदतच आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांना त्यांचे नाव, गाव, जे बस आहे त्या बसवरील गावांची नावे शिकवणे ही सुद्धा आपण त्यांना मदत करू शकतो. आईच्या कामात मदत करणे किंवा काही सामाजिक कार्यक्रम असतील तर त्यामध्ये मदत करणे, भावंडांना प्रेमाने वागवणे, वृद्धांना मदत करणे. आपले आजी आजोबा असतील किंवा इतर शेजारी किंवा आपण कुठे गावाला गेलो तिथे काही आजी आजोबांना मदत लागत असेल, त्यांना चालता येत नसेल तर त्यांना हात पकडून त्यांच्या जागेवर सोडणे ही सुद्धा एक मदत आहे. तसेच अन्नदान, ज्यांना जेवायला दोन टाईम मिळत नाही, आपल्या दारी जर कोणी आले असेल तर त्यांना अन्नदान करणे, वस्त्रदान करणे किंवा उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना पाणी मिळत नाही तर आपल्याकडे जर असेल तर आपण त्यांना पाण्याचे दान किंवा ठिकठिकाणी पानपोई लावून हे पाण्याचे दान करू शकतो. अशा प्रकारे वेळेनुसार आपण आपल्याजवळ जी गोष्ट आहे त्या गोष्टीचे दान करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवितेतील मानव रोज नवी स्वप्ने पाहतो, तशी तुम्ही कोणकोणती स्वप्ने पाहता? तर ती स्वप्ने आहेत, अज्ञान दूर व्हावे, विषमता नष्ट व्हावी. जे जातीपातीमध्ये विषमता मानली जाते की हा उच्च जातीचा, नीच जातीचा, ती विषमता नष्ट व्हावी. मानवतेचा प्रसार व्हावा. जे लोकांच्या मनामध्ये अभिमान आहे, गर्व आहे, ते नष्ट होऊन सगळीकडे मानवता निर्माण व्हावी, त्याचा प्रसार व्हावा. कुणी दुःखी नसावे, सर्वांच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, सर्व धर्म समभाव नांदावा, राष्ट्रीय एकात्मता साधावी, बंधुभाव वाढावा. तसेच आपण समाजसुधारक बनावे, नेता बनावे, कुणी शिक्षक, डॉक्टर, वकील बनावे, अशी वेगवेगळी स्वप्ने आपण पाहत असतो. प्रश्न सहावा, खालील तक्त्यात अ गटात कवितेच्या ओळी दिल्या आहेत, ब गटात ओळींचा अर्थ लिहा. तर अ गटामध्ये पहिली ओळ आहे अ, सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. या ओळीचा अर्थ होतो सूर्यफुले सूर्याकडे सन्मुख असतात, जणू ती सूर्याचे तेज आपल्यात साठवतात, म्हणून सूर्यफुलांच्या बागेतला प्रकाश प्रत्येक घरात यावा असे कवीला वाटते. दुसरा आहे आ, काट्यामधल्या वाटामधून चालत जा तू पुढे पुढे. याचा अर्थ होतो काट्याकुट्यांच्या वाटामधून म्हणजेच अडीअडचणींच्या मार्गामधून तू पुढे पुढे चालत जा, अडचणीवर मात कर. तिसरे आहे ई, अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट. याचा अर्थ होतो दुःखरूपी अंधार पायदळी तुडवत जा व नवीन विचारांची सुखकारक पहाट घेऊन ये.
ई आहे उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा. या ओळींचा अर्थ होतो उच्च विचारांच्या उच्च आभाळात भरारी मारून तू जीवनाच्या नवीन दिशांचा शोध घे, त्यांचा तपास लाव. अशा प्रकारे दिलेल्या ओळींचा अर्थ लिहून आपण हा तक्ता पूर्ण केला आहे आणि स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा अभ्यास केला आहे. आता आहे खेळूया शब्दांशी. त्यामध्ये अ आहे पुढील शब्दांचे समानार्थी शब्द कवितेतून शोधा व लिहा. तर पहिला शब्द आहे कपाळ. कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द येतो भाळ. दुसरा शब्द आहे प्रयत्न. प्रयत्न याचा शब्द येतो यज्ञ. तिसरा आहे आकाश. आकाशाचा समानार्थी शब्द आहे नभ. पृथ्वी. पृथ्वीचा समानार्थी शब्द आहे धरा. सकाळ समानार्थी शब्द आहे उषा. आणि दगड. दगड याचा समानार्थी शब्द आहे शिळा. आता शब्दांचे वेगळे समानार्थी शब्दसुद्धा येऊ शकतात, पण आपल्याला काय सांगितलं आहे की, की कवितेतून शोधून लिहा, म्हणून आपण हे समानार्थी शब्द या ठिकाणी लिहून हा प्रश्न पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे आ, कवितेतील शेवटचे अक्षर सारखे असणारे शब्द लिहा. प्रश्न लक्षात घ्यायचा आहे कवितेतील. आता इथे जो शब्द दिला आहे त्या शब्दाचा शेवटचा अक्षर येणारा दुसरा शब्दसुद्धा येऊ शकतो, परंतु दुसरा शब्द आपल्याला लिहायचा नाही, कवितेतून शोधून लिहायचा आहे. पहिले आहे टिळा मळा लिहून दिला आहे. दुसरा घरी हा शब्द लिहून दिला आहे, त्या ठिकाणी लिहायचा आहे करी. त्यानंतर तिसरा खळखळा, त्यासमोर लिहायचा आहे पानकळा. चौथा शब्द आहे धरणी, त्यासमोर लिहायचा आहे करणी. पाचवा शब्द आहे देऊन, त्यासमोर लिहायचा आहे त्यासारखा शब्द जाऊन. पहाट, ललाट, दिशा, उषा, नेतील, जातील. अशा प्रकारे कवितेतील शेवटचे अक्षर असणारे सारखे शब्द आपण लिहिले आहेत. त्यानंतर आहे ई, कणाकणाला म्हणजे प्रत्येक कणाला अशा प्रकारचे इतर शब्द शोधून लिहा. उत्तर, तर ते शब्द आहेत क्षणाक्षणाला, गल्लोगल्ली, गावागावाला, घराघराला, दारादाराला, पानापानाला, पावला पावलाला. अशा प्रकारचे हे शब्द आपण लिहू शकतो. त्यानंतर आहे प्रश्न सातवा, नवी स्वप्ने, नवी पहाट, नव्या दिशा हे शब्दसमूह कवितेत आलेले आहेत. हे शब्दसमूह कोणत्या अर्थाने आले आहेत ते लिहा. नवी स्वप्ने हा शब्द आला आहे उज्ज्वल भविष्य या अर्थाने. नवी पहाट हा शब्द नवे आयुष्य, नवी आशा आणि तिसरा आहे नव्या दिशा हे शब्द नवीन मार्ग या अर्थाने हे शब्द आले आहेत. प्रश्न आठवा आहे, या कवितेत कवी माणसाला नवीन काही करण्यासाठी प्रोत्साहन देतो, तसे तुम्हाला घरातील व्यक्ती कोणत्या गोष्टीसाठी कसे प्रोत्साहन देतात ते लिहा.
तर आपल्या घरातील व्यक्ती आपल्याला अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देतात की आपण जास्तीत जास्त अभ्यास करावा. तसेच दुसऱ्यांना मदत करण्यासाठी, लहान मुलांना, मोठ्या माणसांना, वयोवृद्ध व्यक्तींना मदत करण्यासाठी आपले वडील आपल्याला प्रोत्साहन देत असतात किंवा आपल्या घरातील व्यक्ती सांगतात की बा असे वागले पाहिजे, तसे वागले पाहिजे. नंतर माणुसकी जोपासण्यासाठी, विचारशील होण्यासाठी, सद्गुण अंगी बाणवण्यासाठी आणि महत्त्वाचं म्हणजेच खेळण्यासाठी, चित्र रंगवण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी, एकंदरीत जे कलागुण आपल्या अंगात आहेत ते विकसित होण्यासाठी आपल्या घरातील व्यक्ती आपल्याला प्रोत्साहन देत असतात. यानंतर वाचा यासाठी एक उतारा दिला आहे. यश जसा विचार तसा दृष्टिकोन यावर आधारित हा उतारा आहे. तो उतारा आपण काळजीपूर्वक वाचूया. रोजचा दिवस आपल्यापुढे नवीन आव्हाने घेऊन येतो. ती आव्हाने पेलण्याचे सामर्थ्य अंगी बाणायचे असेल तर स्वतःला घडवले पाहिजे. स्वतःला घडवायचे ते कशासाठी? तर जीवनात यशस्वी होण्यासाठी. काही जण कमावलेल्या अफाट पैशाला यश मानतात, पण यश म्हणजे पैसा नव्हे, ती फार फार तर यशाची पावती असू शकते. तुम्हाला खूप प्रसिद्धी मिळाली म्हणजे तुम्ही यशस्वी झालात असे मुळीच नाही. तुम्ही अनेक मित्र जोडले, सतत तुम्ही त्यांच्या गराड्यात असता म्हणून तुम्हाला यशस्वी म्हणता येत नाही. मग यश म्हणजे नेमके काय? आपण जे उद्दिष्ट ठरवलेले असते ते प्राप्त करणे म्हणजे यश. आपल्या प्रत्येकाच्या अंगी काही कौशल्य असतात, गुणवत्ता असते. त्या कौशल्यांची, गुणवत्तेची सर्वोत्तम पातळी गाठणे म्हणजे यश. यश मिळवणे जितके महत्त्वाचे असते त्यापेक्षा मिळवलेले यश टिकवणे अधिक महत्त्वाचे असते. स्वकष्टाने निर्माण केलेले स्थान टिकवण्यासाठी आपल्याला रोज नवे नवे शिकावे लागते. हे शिकत असताना चुका होणे काहीच गैर नाही, पण एकदा गेलेली चूक पण एकदा केलेली चूक पुन्हा पुन्हा करणे मात्र आपल्या प्रगतीतील धोंड आहे. तुमची खरी स्पर्धा इतरांशी नसते, ती स्वतःशीच असते. दुर्दैवाने याचाच आपल्याला विसर पडतो. मग आपले सगळे आयुष्य आपण इतरांशी स्पर्धा करण्यात, त्यांच्याशी तुलना करण्यात घालवतो. इतरांशी तुलना जरूर करावी, पण ती स्वतःची क्षमता वाढवण्यासाठी, दुसऱ्याला कमी लेखण्यासाठी नव्हे. काल तुम्ही जे केले त्यापेक्षा आज तुम्ही निश्चित काही वेगळे, चांगले, उत्तम करू शकता. मग यश म्हणजे नेमके काय? तर जसा विचार तसा दृष्टिकोन. अशा प्रकारचा अतिशय सुंदर हा उतारा आहे, तो आपण वाचन केला आहे. तुम्ही या उतार्याचे दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक वाचन करावे. त्यानंतर आहे विचार करून सांगूया. त्यासाठी दिला आहे, सानिया आईबाबांबरोबर बाजारात गेली होती. तिला बाजारात दोन अडीच वर्षांची एक मुलगी एकटीच रडताना दिसली. ती लहान मुलगी फारच घाबरलेली होती. कदाचित ती बाजारात हरवली होती. तिला पाहून सानिया अस्वस्थ झाली. तिला काही सुचेना, आता काय करावे? तुम्ही तरी सांगा.
आता तिला व्यवस्थित नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगता आला तर तिने सांगितल्याप्रमाणे तिच्या घरी पोचवेन किंवा तिच्या आईवडिलांना फोन लावेन किंवा तिला ती दोन अडीच वर्षाची असल्यामुळे काही मुलांना आपला पत्ता, नाव, गाव व्यवस्थित सांगता येत नाही, तर पोलिसांची मदत घेऊन त्या मुलीला मदत करेल आणि तिच्या घरी व्यवस्थित पोचवण्याचा प्रयत्न करेल. यानंतर आहे आपण समजून घेऊया. वर्तमान काळाप्रमाणेच भूतकाळाचे चार उपप्रकार पडतात. या अगोदरच्या पाठामध्ये आपण वर्तमान काळ अभ्यासला आहे, आता आपण भूतकाळ अभ्यासूया. तर भूतकाळाचे चार उपप्रकार आहेत: साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ. पुढील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे, सकाळी मुलांनी प्रार्थना म्हटली. यामध्ये क्रियापद आहे म्हटली. दुसरं वाक्य, काल आम्ही सहलीला खूप मजा केली. क्रियापद आहे केली, ते आपण या ठिकाणी अधोरेखित करत आहोत. तिसरं आहे, केवढा मुसळधार पाऊस पडला काल. पडला हा यामधील क्रियापद आहे, ते अधोरेखित केलं आहे. वरील वाक्यातील क्रियापदे भूतकाळी आहेत. सर्व क्रिया भूतकाळात घडतात म्हणून हा साधा भूतकाळ होय. त्यानंतर पुढील वाक्यांचे निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं वाक्य आहे, शंतनू क्रिकेट खेळत होता. खेळत होता हे क्रियापद अधोरेखित केलं आहे. जॉन चित्र काढत होता. काढत होता हे क्रियापद अधोरेखित करायचं आहे. आणि मीना ग्रंथालयात पुस्तक वाचत होती. वाचत होती हे या ठिकाणी आपण अधोरेखित केले आहे. क्रियापदाच्या निरीक्षणावरून असे लक्षात येते की वरील वाक्यात खेळण्याची, चित्र काढण्याची, वाचण्याची क्रिया भूतकाळात अपूर्ण आहे, म्हणून अपूर्ण भूतकाळात संयुक्त क्रियापदाचा वापर केला जातो. त्यानंतर पुढील वाक्यांचे निरीक्षण करा आणि क्रियापदे अधोरेखित करा. एक आहे, गिर्यारोहकाने कडा सर केला होता. क्रियापदे आहे केला होता. दोन आहे, आमच्या वर्गाने क्रिकेटचा सामना जिंकला होता. अधोरेखित करायचा आहे जिंकला होता. तिसरा आहे, स्वातंत्र्यप्राप्तीसाठी क्रांतिकारी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी क्रांतिकारांनी बलिदान दिले होते. दिले होते हे अधोरेखित करायचं आहे. वरील वाक्यामधील क्रियापदांच्या रूपावरून सर्व क्रिया भूतकाळात पूर्ण झालेल्या आहेत म्हणून हा पूर्ण भूतकाळ होय. त्यानंतर पुढील वाक्यांचे निरीक्षण करा व क्रियापदे अधोरेखित करा. पहिलं आहे, उन्हाळ्यात ऊस तोडणी सुरू होत असे. होत असे अधोरेखित करायचं आहे. तो नेहमी गाडीत पेट्रोल भरत असे. भरत असे अधोरेखित केलं आहे. चंदू सनई वाजवत असे. वाजवत असे या ठिकाणी आपण अधोरेखित केलं आहे. अधोरेखित क्रियापदावरून ऊस तोडणीची, पेट्रोल भरण्याची, सनई वाजवण्याची क्रिया भूतकाळात सतत घडण्याची रीत आहे असा अर्थ व्यक्त होतो, म्हणून हा रीती भूतकाळ होय. खालील वाक्यात क्रियापदांची योग्य रूपे घाला. बिरबल स्वचातुर्याने सभा या ठिकाणी जिंकणे दिला आहे, त्या ठिकाणी आपण लिहायचं आहे जिंकतो. तर वाक्य येईल, बिरबल स्वचातुर्याने सभा जिंकतो.
दुसरं आहे अभय गोष्टी, त्या ठिकाणी लिहिणे आपल्याला लिहून दिलं आहे, त्या ठिकाणी आपण लिहायचं आहे लिहितो, तर वाक्य तयार होईल अभय गोष्टी लिहितो. तिसरं आहे सायकल चालवण्यामागे वीणा पर्यावरणाचा रिकामी जागा आणि विचार करणे लिहून दिलं आहे, त्या ठिकाणी लिहायचं आहे विचार करते. सायकल चालवण्यामागे विगा वीणा पर्यावरणाचा विचार करते. त्यानंतर आहे पुढील वाक्यात क्रियापदाचे अपूर्ण भूतकाळी रूप घाला. पहिलं वाक्य आहे काल पाच वाजता सोनाली शाळेतून, त्या ठिकाणी येणे दिलं आहे, तर आपण लिहायचं आहे येत होती, म्हणजे ते अपूर्ण भूतकाळ बनेल. काल पाच वाजता सोनाली शाळेतून येत होती. दुसरं आहे वैभवी कालच्या नाटकात उत्तम अभिनय, त्या ठिकाणी करणे दिलं आहे, आपण लिहायचं आहे करत होती, तर वैभवी कालच्या नाटकात उत्तम अभिनय करीत होती. आणि तिसरं आहे काल नऊ वाजता सौरभ आकाशाचे निरीक्षण करीत होता, तर निरीक्षण करणे या ठिकाणी लिहून दिलं आहे, तर आपण काय करायचं आहे निरीक्षण करीत होता. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण व्याकरणामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा या ठिकाणी अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुमच्या गावातील मानवतेचे कार्य केलेल्या एका व्यक्तीच्या कार्याची माहिती आठ दहा वाक्यात लिहा. जसे की आपण आपल्या व्हिडिओमध्ये बाबा आमटे यांची माहिती लिहिली आहे, तसे तुमच्या गावामध्ये कोणी अशी मा कामे करत असेल तर त्यांची माहिती थोडक्यात लिहून कमेंट बॉक्समध्ये पाठवायची आहे. अशा प्रकारे वर्ग सहावी विषय मराठी कविता एकविसावी या काळाच्या भाळावरती या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, व्याकरण, गृहपाठ आपण काळजीपूर्वक अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.